नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. इंडिया आघाडीमध्ये बिघाडी झालेली आहे अशा वार्ता गेल्या अनेक दिवसांपासून कानावर येत आहेत. या आघाडीत अनेक राज्यांमध्ये परस्पर विरोधी असलेले पक्षही सम्मिलित आहेत. लवकरच केरळमध्ये विधानसभेची निवडणूक होणार आहे. तिथे डावी आघाडी आणि काँग्रेसची आघाडी यातच खरा संघर्ष आहे. जंग जंग पछाडूनही भारतीय जनता पक्ष आणि संघ परिवार केरळमध्ये आपले खातेही उघडू शकलेला नाही. शशी थरूर सारखा विद्वान काँग्रेसला पटला नाही किंवा शशी थरूरला काँग्रेस पटले नाही. आता थरूर पुढे काय करणार हे अजून तरी गुलदस्त्यातच आहे. तशीच परिस्थिती पश्चिम बंगालची आहे. पश्चिम बंगालमध्ये ही तृणमूल काँग्रेस आणि काँग्रेस व डावे यांच्यात लढाई आहे. इतर अनेक राज्यातही काही प्रमाणात हाच संघर्ष आहे. बिहारमध्ये राजदला कन्हैया कुमार नको आहे. उत्तर प्रदेशमध्ये अखिलेश यादव आणि राहुल गांधी यांचे ट्युनिंग जमलेले दिसते. ज्या तीन राज्यात काँग्रेसचे पारडे जड आहे व सत्ता आहे त्या ठिकाणचे विरोधी पक्ष इंडिया आघाडीत नाहीत. अशा एकूण राजकीय परिस्थितीत एक ते दीड वर्षानंतर येत्या सात ऑगस्टला इंडिया आघाडीची बैठक बोलावण्यात आलेली आहे. यापूर्वी मुंबई येथे झालेल्या बैठकीत पश्चिम बंगालच्या तृणमूल आणि शिवसेनेसह झाडून सगळे विरोधी पक्ष हजर होते. या सर्व पक्षांचा एकमेकांवर दृढ विश्वास असता तर इंडिया आघाडीला पाच पंचवीस जागा जास्त मिळाल्या असत्या, पण तसे झाले नाही. आता अनेक राज्यात निवडणुका अभिप्रेत आहेत. त्यात पहिले बिहार आहे. या राज्यात निवडणूक आयोगाने एक कोटीपेक्षा जास्त मतदारांना मतदार यादीतून बाहेर काढले आहे. राहुल गांधी आता थेट निवडणूक आयोगाला आव्हान देत आहेत. आपल्याजवळ गडबडीचे पक्के पुरावे आहेत असे ते वारंवार सांगत आहेत. तिकडे संघ परिवार आणि भारतीय जनता पक्ष किंवा संघ परिवार आणि सध्याचे दोन नेते यांच्यात वितंडवाद सुरू आहे. तुम्हाला आठवत असेल, इंडिया आघाडीच्या बैठकीत चोवीस ते पंचवीस पक्ष सम्मिलित होते. त्यावेळी मोदीजींनी आपल्या युतीमध्ये लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी अडतीस पक्ष सम्मिलित करून घेतले होते. त्यामध्ये बच्चू कडू यांच्या पक्षासारखे एकही खासदार नसलेले अनेक पक्ष होते. तरीही त्यांना आपले लक्ष प्राप्त करण्यात यश आले नव्हते. आपल्याला संघाची गरज नाही असे अर्धी निवडणूक झाल्यावर नड्डाजींनी ठामपणे घोषित केले होते आणि निकाल आल्यावर संघ काय करू शकतो हे संघाने दाखवून दिले. मग संघासाठी पायघड्या घालण्यात आल्या आणि येनकेन प्रकारेण महाराष्ट्राच्या विधानसभेत बहुमत मिळवता आले. हा सर्व इतिहास आहे. याचे कारण असे आहे की आम आदमी पक्ष इंडिया आघाडीच्या बैठका होत नाहीत म्हणून बाहेर पडला. तसाही आम आदमी पक्ष काँग्रेसला विरोध करूनच सत्तेवर आला होता. दिल्लीत त्यांनी काँग्रेसकडून सत्ता हस्तगत केली.
गोवा आणि गुजरातमध्ये काँग्रेसला सत्ता मिळू दिली नाही. लोकसभा निवडणुकीपूर्वी एकंदरीत परिस्थिती पाहून आम आदमी पक्ष इंडिया आघाडीत होता, पण आता नदीचा प्रवाह बदललेला आहे. आता लोकसभेतील इंडिया आघाडीचे धुरंधर अशी काही शस्त्रे उगाळीत आहेत की त्यामुळे भल्याभल्यांची भंबेरी उडत आहे. राज्यसभेच्या सभापतीला चक्क पलायन करावे लागत आहे. आता इंडिया आघाडीच्या बैठकीत केवळ भाषणे होतात, चर्चा होते की पुढील एकजुटीसाठी काही प्रयत्न होतात, हेच भारतातील जनतेला पाहायचे आहे. विरोधी पक्षांची एकजूट झाल्यावर एकोणीसशे सत्याहत्तर साली काँग्रेसला सत्ता गमवावी लागली होती. सध्या तरी लोकसभेच्या निवडणुका नाहीत, पण विधानसभेत इंडिया आघाडीचे पक्ष विरुद्ध भारतीय जनता पक्ष असा सामना झाल्यास त्यात एनडीएला अपेक्षित यश मिळाले तर अनेक राजकीय उलथापालथी होऊ शकतात. भारतीय जनमानसाला घायाळ करणाऱ्या अनेक बाबी नजरेसमोर येत आहेत. ट्रम्प सारखा तुघलक केव्हा काय करील हे अजूनही समजत नाही. अजून अमेरिकेने पेनल्टी बाबतचा निर्णय घोषित केला नाही. त्यामुळे आज तरी केंद्र सरकारला इतर अनेक प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत. इंडिया आघाडीतील सर्व पक्षांची एकजूट आणि सत्ताधारी पक्षातील प्रश्नचिन्हे पुढे काय करतील हे बघणेच केवळ आपल्या हाती आहे. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.